आज मला बनवायचं आहे पापलेटचं कालवण आणि पापलेट फ्राय. तर जास्त असं मोठे पण नाही आहेत पापलेट, मीडियम साईजचेच आहेत बघा. साफ करून धुवून वगैरे झालेले आहेत. आणि कालवण करण्यासाठी मी सामान घेतलेलं आहे खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर. तर ह्याचं मी आता अद्रक, खोबरं, लसूणचं वाटण लावणार आहे. तर वाटण लावून घेते मी आता. तापत ठेवलेली आहे. तर कढईमध्ये मी तेल टाकते दोन चार पळी. जास्त पण आता टाकायचं नाही आमच्या घरी, तर तेलाचं थोडंसं कमी करायचं आहे तेल, त्याच्यामुळे मी कमीच टाकते तेल. आणि हा माझा मसाला वाटून झालेला आहे, तर मी आता तेलामध्ये टाकते. चांगला तेलामध्ये हा मसाला फ्राय करून घेऊया आपण. मसाला मी चांगला फ्राय करून घेते तेलामध्ये, चांगला हलवूया. चांगला थोडा भाजत आलाय तोपर्यंत आपण थोडी हळद पण टाकूया. थोडीशी टाकायची, जास्त हळद नाही टाकायची. आणि चवीनुसार मीठ. तर मी हातानेच मीठ टाकते, त्या मला ना हाताने टाकलेलं समजतं, चमच्याने मला अंदाज कळत नाही, म्हणून मी मीठ कधी पण हातानेच टाकते. आणि हा आहे राजेशचा मछली मसाला, मी कडून फोडलंय असं.
उलटा का धरला त्याला? नीट धर.
हा आहे फिश मसाला, तर हा पण मी थोडासा टाकते. मसाल्याशिवाय काय भाज्या बनवून आता, कारण पोरांना असं काय तर थोडं वेगळं करून दिलं का ते खातात. आणि हा आपला आहे गावरान काळा तिखट काळा मसाला, तो पण मी टाकते एक चमचाभर. तो पण तेलात चांगला मस्त फ्राय करूया आपण तेल सुटेपर्यंत. चांगला आपला तेलामध्ये मसाला फ्राय झालेला आहे, तर आपण आता पाणी टाकूया. आपल्याला जसं पाहिजे तसं पाणी टाका, कोणाला घट्ट कोणाला पातळ. तर मला जास्त घट्ट पण नको आहे, पातळ पण नको आहे, तर मीडियम साईजचं असं मला करायचं आहे कालवण. त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी आणखी थोडंसं टाकते. थोडीशी उकळी येऊ देऊया कालवणाला आणि त्याच्यामध्ये आपण आता हा जो पापलेट आहे तो टाकूया. मछली चलती राणी पाणी आहे, त्या पाण्यात बिचारीला ठेवत नाही, तिथे का कढईमध्ये टाकायला लागल्यात ग बाई बाई
तुम्ही तर खात नाहीत.
बिचारी. म्हणूनच मी गाणं म्हणते ना तिच्यासाठी, तिला पाण्यात ठेवत नाहीत तर खातात, कालवण बनू बनू खातात. तर कालवण पण अगदी सा-, साध्या सोप्या रेसिपीचं बनवलेलं आहे आमचं गावरान.
आता हे हिंदीमध्ये गाणं आहे, त्यात मराठीत कसं बोलताल बरं तुम्ही, सांगा बरं.
आम्ही अ, मराठीचं त्या मराठीच आमच्याकडून जास्त येणार, आम्हाला हिंदी जास्त येत नाही.
मग मराठीत गाणं म्हणा की.
मराठीत कोणतं म-, म्हणायचं?
<laughs> मछली मासा पाण्यातली राणी आहे, जीवन तिचं पाणी आहे, तिला बाहेर काढल्यावर ती मरून जाईल <laughs> आणि नंतर ती कढईत जाईल.
आता तिला कढईत टाकते बघा बिचारीला, बिचारीची दया येते पण काय करणार, तर टाकते मी कढईत तिला.
<laughs>
कालवणाला उकळी आलेली आहे, तर आपण आता ही मच्छी टाकूया कढईमध्ये. चार पाच, हा बस झालं. आपली आपली कढईमध्ये मच्छी गेलेली आहे.
हा.
चांगली तिला उकळी येऊ द्यायची, शिजवायची आहे. दोन पाच मिनिटं लगेच शिजणार ती, काय जास्त वेळ नाही लागणार तिला. थोडासा आपण गॅस कमी करूया. हे बघा आपल्या कालवणाला चांगली उकळी आलेली आहे, आपली मच्छी चांगली शिजलेली आहे. तर आपण आता गॅस बंद करूया आणि एका डिशमध्ये काढूया. साधी सोपी अशी आहे रेसिपी मच्छीची पापलेट. दोन मच्छी ठेवलेले आहेत मी पापलेट, तर ह्यांना मी असं हळद आणि मीठ लावून घेते चांगले क-, मस्त असं, कारण त्यांना मला फ्राय करायचं आहे, त्याच्यामुळं हळद मीठ लावायचं आहे. आणि मालवणी मसाला. तवा मी तापत ठेवलेला आहे ती मच्छी फ्राय करायला. तर मी दोन एक दीड पळी अशी तेल टाकते. आणि हा आहे रवा, हळद मीठ आणि मालवणी मसाला लावून मी असं ठेवलेलं आहे याला, त्याच्यामध्ये असं आपण लावून फ्राय करूया. मुलांना अशी आवडते म्हणून थोडी त्यांच्यासाठी फक्त दोन मी आपलं फ्राय करते.
दोनच.
हा दोनच, दोघच जण मुलं खाणार आहेत, दोघं जण खाणार नाहीयेत, त्यांच्यासाठी वेगळी भाजी बनवलेली आहे, ती पण आपण दाखवूयात.
काय भाजी बनवली त्यांना?
त्यांच्यासाठी बनवलेली आहे उसळ, हे बघा.
अच्छा, भारी. त्या दिवशी बनवली तशी.
हा, आणि आपली मच्छी तर तयार झालेली आहे.
अच्छा,
आणि तिकडे आपले दोन पापलेट तळायला ठेवलेले आहेत. हे बघा आपली
आपली नाही हो, <laughs> पापलेट मच्छी.
मच्छी <laughs> आपली पापलेट मच्छी तयार झालेली आहे बघा, मस्त अशी कडक छान फ्राय झालेली आहे. तर आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. गॅस माझा बंद करायचा राहिला. आणि हे आपलं कालवण पण तयार आहे. तर मी आता ह्या डिशमध्ये काढून घेते. चांगलं तर दिसतंय, चवीला माहिती नाही.
त्याची थाळी सजवलेली आम्हाला.
हे घ्या बरं.
<laughs>
हे बघा मस्त अशी थळी थाळी सा सजवलेली आहे. या सगळेजण जेवायला. आणि काय काय बघा, पापलेट, भात, कांदा, लिंबू, चपाती असं आहे आज आमच्या घरचं जेवण. परत काढायला लागेल.